ताई, धारावी असेल, उरणचं प्रकरण असेल, गेल्या काही दिवसांपासून वाद होताना पाहायला मिळतो. हिंदू मुस्लिम हा मुद्दा प्रधान
नाही, दुर्दैव आहे की जेव्हा कुठलीही हत्या होते किंवा कुठलाही अन्याय होतो आणि केंद्र सरकार, केंद्रातही त्यांचंच राज्य आहे आणि महाराष्ट्रातही त्यांचंच राज्य आहे. Data speaks for itself. मी म्हणत नाहीये, मी डेटा बेस्ड बोलते की महाराष्ट्रामध्ये मला आठवत आहे 5 वर्ष जेव्हा भारतीय जनता पक्षाचं राज्य होतं तेव्हा तुमचे हे सगळे चॅनल म्हणायचे की Nagpur is the crime capital of Maharashtra. हे मी म्हणत नाही, हे डेटा वाईज सांगते. आज दुर्दैवाने कालच हिंजवडीमध्ये मोठी चोरी झाली, त्याच्यानंतर क्राईम, या दोन्ही घटना महाराष्ट्र अतिशय दुर्दैवी आहे. आणि प्रत्येक गोष्टीत हे गलिच्छ राजकारणच बघणार, माणुसकी बघणारच नाही भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे लोक. मी ऍक्च्युली माननीय देवेंद्रजींना न्याय मागेन, कारण का देवेंद्रजींकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. जरी माझी वैचारिक मतभेद असतील तरी या राज्यात 5 वर्ष ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत. माझ्या त्यांच्याकडून विरोधक म्हणून पण अपेक्षा आहे, कारण का हा देश लोकशाहीने चालतो. जेवढं मान सन्मान सत्तेला आहे तेवढाच मान सन्मान एका विरोधाच्या विचारालाही आहे. त्याच्यामुळे उगाच मी देवेंद्रजींच्या विरोधात सारखी बोलत नाही, पण मला त्यांच्या पक्षात बाकी कुणाकडून अपेक्षा नाही, पण देवेंद्रजींकडून माझ्या अपेक्षा आहे. म्हणजे ते जेव्हा म्हणाले की रस्त्यावर उतरून वेळ पडली तर मारा, मला वेदना झाल्या. त्यांच्यासारख्या नेत्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. पण क्राईम महाराष्ट्रात वाढत चाललाय का? तर हो, महाराष्ट्रात क्राईम वाढत चाललाय आणि त्याला सातत्याने चुकीच्या दिशेने न्यायचं पाप कोण करत असेल तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष करतायत. हे दुर्दैव आहे आणि महाराष्ट्रासाठी हानिकारक आहे. त्याच्यात भरडला जाणार कुठलाही नेता नाही, भरडला जाईल सर्वसामान्य मायबाप ह्या राज्यातली जनता. त्याच्यामुळे माझी हात जोडून भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना विनंती आहे की स्वतःच्या राजकारणासाठी इतके स्वार्थी होऊ नका की कुणाची तरी लेक आहे हो, हे विसरू नका.